नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जागतिक मराठी संमेलनाबद्दल माहिती घेणार आहोत. जागतिक मराठी अकादमीतर्फे या संमेलनाचं आयोजन केलं जातं. पहिलं जागतिक मराठी संमेलन हे 1989 मध्ये मुंबई या ठिकाणी भरवण्यात आलं होतं आणि त्यावेळी साहित्यिक कुसुमाग्रज हे त्या संमेलनाचे अध्यक्ष होते. आता येत्या 2026 ला होणाऱ्या शोध मराठी मनाचा या जागतिक मराठी संमेलनाची घोषणा करण्यात आली आहे. हे संमेलन 9 ते 11 जानेवारी 2026 दरम्यान गोव्यातील पणजी या ठिकाणी होणार आहे आणि या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत डॉक्टर अनिल काकोडकर. डॉक्टर काकोडकर हे ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आहेत. भारताला अणुऊर्जेत विशेषतः थोरियमच्या वापरातून स्वावलंबी करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. अणुविज्ञानातील झंझावात या नावाने त्यांचं आत्मचरित्र मराठी भाषेतून प्रकाशित करण्यात आलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.